जरात्कारूंना आग्रह धरला, बाळा लग्न कर. आई वडिलांना जरात्कारूंनी सांगितलं मी लग्न करणार नाही, कारण ते ऋषी होते. ऋषी कोणाला म्हणतात? तर जो संसाराच्या विषयाविषयी कायमचा रुसलाय त्याला ऋषी म्हणतात. सीझनेबल रुसलेला न हो, आषाढी कार्तिकी आषाढी कार्तिकी असा सीझनेबल रुसलेला नाही, कायमचा रुसलेला त्याला ऋषी म्हणतात. ते ऋषीच होते. आई वडिलांनी सांगितलं तू जर लग्न नाही केलं तर आमचा उद्धार होणार नाही. आई वडिलांची आज्ञा प्रमाण मानून जरात्कारू ऋषी लग्नासाठी तयार झाले. पण तयार झाले ते त्यांनी तीन अटी घातल्या. एक म्हणजे मुलगी माझ्या नावाची पाहिजे. आता ह्यांच्या नावाची आणायची कुठून? एक तर आधीच पोरी कमी, यांच्या नावाची आणायची कुठून? मुलगी माझ्या नावाची पाहिजे. बस दुसरी आट काय, त्या मुलीसोबत मी एक मुलगा होईपर्यंत संसार करणार, किती अवघड आहे आता. बर तिसरी आट काय, त्या मुलीला काही संतती होण्याच्या आधी जर माझ्या साधनेत काही विक्षेप आला तर मी निघून जाणार, केवढा अवघड आहे आता. आई वडील म्हणले ठीक आहे, तयार होत नव्हता झालास ना, बस झालं, एवढं झालं तरी बस झालं. मग आता ह्यांच्या नावाची मुलगी आणायची कुठून, प्रश्नच ना. पण नागवंश संपत आला होता आणि त्या नागवंशातली ती जरात्कारी म्हणून जी कन्या होती तिला वंशवृद्धीची काळजी होती. त्या जरात्कारीचा आणि ह्या जरात्कारूंचा दोघांचा विवाह ठरला झाला. आणि एका दिवशीचा प्रसंग असा काय, जरात्कारू ऋषी सूर्यास्ताच्या वेळेला झोपले होते. सूर्यास्ताच्या वेळेला झोपू नये, जेवण करू नये, मैथून करू नये, शास्त्र सांगतं अभ्यास सुद्धा करू नये सूर्यास्ताच्या वेळेला. आणि जरात्कारू ऋषी झोपले होते आणि सूर्य अस्ताला चालला होता. पण ती पतिव्रता होती, पतिव्रता नव्हती ती पतिव्रता होती. ती म्हणली आपले मालक ब्राह्मण आहेत आणि संध्यावंदन तर झालं पाहिजे, आणि संध्यावंदन जर नाही झालं तर पाप लागेल, म्हणून मालकाला उठवावं तर मालक निघून जातील, आणि न उठवावं तर संध्या न केलेल्याचं पाप लागेल. काय करावं हा त्या पतिव्रते पुढे प्रश्न. पण ती पतिव्रताच होती. ती म्हटली मालक निघून गेले तरी चालतील, पण संध्यावंदन मात्र झालं पाहिजे. तिने मालकांना उठवलं जरात्कारूंना, आणि बाबा उठवलं जरात्कारूंना, आणि उठवलं ते उठले, नीट निघाले ना जंगलाच्या दिशेने. ती काय आपल्या आषाढीची तयारी थोडीच वरती, भर चिवडा, भर समोसे, भर उश्या, घे ब्लँकेट, निघाला चोंबड्या वारीला, निघालाच वारी. ती काय ते तसं नाही मारत, नीट निघाले, नीट निघाले. आणि त्या पत्नीने हाक मारली, मालक अहो माझं म्हणणं तर समजून घ्या. महाराज पूर्वीची माणसं पण लय खतरनाक होती. ते म्हणले एका वाक्यात सांग तुझं काय म्हणणं असेल ते. मालक अहो सूर्य अस्ताला चालला होता, तुम्ही ब्राह्मण आहात, संध्यावंदन जर नाही झालं तर पाप लागेल, म्हणून मी तुम्हाला उठवलं. त्यावेळेला जरात्कारू ऋषींच्या मुखातले उद्गार फार गोड आहेत. ते जरात्कारू ऋषींच्या मुखातले जे उद्गार आहेत ना, ते प्रत्येकाने हृदय पटलावरती कोरून ठेवावे असे त्या जरात्कारूंचे उद्गार आहेत. ते जरात्कारू बोलले, अग काय ताकद होती त्या सूर्याची, माझी संध्या घेतल्याशिवाय अस्ताला जायची. अशी सुद्धा महात्मे मंडळी आपल्या संस्कृतीमध्ये होऊन गेली. एवढ्या महान संस्कृतीत तुम्ही आम्ही जन्माला आलेली माणसं आहेत. अस्ता जाता रवी धरवेल. विठ्ठल विठ्ठल. बाह्या हेळा सागर तरवेल. विदा सावरकर तरुण गेलेच की करोनी उड्डाण केले लंकेचे शोधन. पण महाराज सांगतात चंद्रामृत सुखे सेववेल, अस्ता जाता रवी धरवेल, बाह्या हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल गा. एकनाथ महाराज प्रश्न विचारतात, ऐसे कैसी याने भेट तिथे साधू, आणि त्याचं उत्तर तुकाराम महाराज देतात, ऐसे ऐसी याने भेट तिथे साधू, ज्यांच्या दर्शने तुटे हो वंदू, जे का सचिदानंदी नित्यानंदू, जे का मोक्ष सिद्धी तीर्थ वंदू रे, भाव सर्व कारण बळवंदू, सदा संबुद्धी नासिक भेदू, भूत कृपा मोडी देशकंदू, शत्रू मित्र पुत्र समकरी बंधू रे, मनबुद्धी काय वाचा शुद्ध करी, रूप सर्वत्र देखो नमस्कारी लगतो, सर्व भावे अंगीकारी, सांडी मांडी मी बनासी थोरी रे, अर्थ कामाचा आड नाही चित्ता माना मान मोहमाया मिथ्यावर्ते समाधानी जाणून नेनता, साधू भेट देती तया चित्तारे मनी दृढ धर विश्वास, नाही सांडी मांडीचा सायास, साधू दर्शन नित्य काळ त्यास तुका म्हणे जो विठ्ठला जाणवे सरे बहु अवघड. विठ्ठला विठ्ठल ठला विठ्ठला विठ्ठला. एवढं अवघड आहे ते, केवढं अवघड आहे, एवढं अवघड आहे. बहु अवघड असे संत भेटे. पण संत भेटणं महत्वाचं नाही, संत कळणं महत्वाचं आहे. एक इंग्रजी तत्वज्ञानामध्ये एक लुसी नावाचा तत्ववेत्ता होऊन गेला आणि त्या लुसी या तत्ववेत्याचं वाक्य आहे, एखादी वस्तू मिळाली आणि ती जर कळाली नाही तर ती वस्तू न मिळाल्यास जमा असते. विठ्ठल विठ्ठल.
हो हो हो. संत महात्मे भेटणं अवघड, पण एखाद्या वेळेला भाग्यवशामध्ये भेट होईलही, पण भेट होणं महत्वाचं नाही, संत महात्मे कळणं महत्वाचं आहे. संत महात्मे कळणं महत्वाचं. काही गोष्टी भेटणं अवघड आहे, काही गोष्टी कळणं अवघड आहे. काय काय कळणं अवघड आहे त्याचं सुद्धा वर्णन शास्त्रकार करतात. काय काय कळणं अवघड आहे तर नृपश्च चित्तम कृपणश्च वित्तम मनोरथम दुर्जनम मानवानाम स्त्रियस्य चरित्रम पुरुषस्य भाग्यम कुतो न जानामि देवाहा. देवाला सुद्धा ह्या गोष्टी कळत नाही, देवाला सुद्धा ह्या गोष्टी कळत नाही. नृपश्च चित्तम, राजाच्या चित्तात काय चाललंय हे देवाला सुद्धा कळत नाही. कधी सोडून देईल हे सांगता येत नाही आणि कधी फाशी देईल हे सांगता येत नाही. राजाच्या चित्तात काय चाललंय हे कोणालाच सांगता येत नाही. हो, अगदी 7 नोव्हेंबर 2016 कोणाकोणाच्या लक्षात आहे? काय झालं होतं? आ काय झालं? तुमचे भरपूर होते वाटते पैसे, नाही का? काय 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 झालं होतं? नोटबंदी झाली होती. खरं सांगा, तुमच्या मंडळीची शपथ तुम्हाला खरं सांगा, हो, तुम्हाला आदल्या दिवशी तरी वाटलं होतं का तसं होईल म्हणून? का राजाच्या चित्तात आल्यावर तो काही करू शकतो. नृपश्च चित्तम कृपणश्च वित्तम, कंजूस माणसाजवळ किती पैसे ते कोणीच सांगू शकत नाही, कोणीच सांगू शकत नाही. का विठ्ठल महाराज, काही काही लोकांचं स्वप्न असतं काय, आयुष्यभर नादानिक जीवन जगायचं आणि मरताना श्रीमंत म्हणून मरायचं, म्हणजे मेल्यावर लोकांनी म्हणलं पाहिजे की श्रीमंत मेला म्हणून. किंबहुना मराठवाड्यातल्या भाषेत सांगू का, बँकेत कोटीन धोत्राला गाठी. विठ्ठला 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 हो हो. कृपणश्च वित्तम मनोरथम दुर्जन मानवाना. दुर्जन माणसाच्या मनात काय चाललंय हे कोणी सांगू शकत नाही. दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग, बोलीला से त्याग घराचा त्या, बोलीला से त्याग गल्लीचा त्या, बोलीला से त्याग गावाचा त्या, बोलीला से त्याग तालुक्याचा त्या, बोलीला से त्याग जिल्ह्याचा जिल्ह्या नाही नाही नाही, बोलीला से त्याग देशाचा त्या देशाचा. या अंगसंग शब्दाचा अर्थ बरेच दिवस कळला नाही. गुरुवर्य शांती ब्रह्म मारुती बाबा कोरेकर यांनी सांगितलं अंगसंग कशाला म्हणतात. एक तर अंग म्हणायला पाहिजे होतं, नाहीतर संग म्हणायला पाहिजे होतं. दोन शब्द वापरण्याची काय आवश्यकता होती, पण ते तुकाराम महाराज होते.
अंगसंग शब्दाचा अर्थ काय? तर मला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर द्या. कोळसा गार चांगला का गरम चांगला? आ? कसा चांगला? आ? कोळसा कोळसा कसा चांगला? आ? कसं काय? एक तर मी गार नाही तर गरम दोन्ही पैकी विचारलं, कोणता चांगला? अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. गारही चांगला नाही आणि गरमही चांगला नाही. का? गार हातात धरला तर अंग काळ करतो आणि गरम हातात धरला तर पोळतो. त्याप्रमाणे दुर्जन आहे. दुर्जनाशी जर तुम्ही मैत्री कराल तर तो तुमचे विचार घाण करण्याचं काम करतो आणि तुम्ही दुर्जनाशी शत्रुत्व कराल तर तो तुमचं जीवन संपवतो. विठ्ठला विठ्ठला. म्हणून नृपस्य चित्तम कृपणस्य वित्तम मनोरथम दुर्जनम मानवानाम स्त्रियस्य चरित्रम. स्त्रीचं चरित्र कुणालाच कळू शकत नाही. पुरुषस्य भाग्यम, पुरुषाचं भाग्यही कुणाला सांगता येत नाही. काही गोष्टी मिळणं अवघड आहे, काही गोष्टी कळणं अवघड आहे. काय काय कळणं अवघड आहे? तर कळणं अवघड आहे. का कळणं अवघड? वेद बोलविला
गर्वद्विजांचा हरविला, वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, गर्वद्विजांचा हरविला, गर्वद्विजांचा हरविला, गर्वद्विजांचा हरविला.
प्रगटला.
शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा,
साधकाचा माय
साधकाचा माय बाप दरुषणे हरे साधकाचा माय बाप दर्शन हरे ताप माझा.
एखाद्या वेळेला शक्तीच्या महिम्याचं वर्णन करता येईल. रेड्यामुखी वेद बोलविला, चालविली जड भिंती, हा त्यांच्या शक्तीचा महिमा आहे. एखाद्या वेळेला शक्तीचा महिमा सांगता येईल, पण स्वरूपाच्या बाबतीत काहीच बोलता येत नाही का तो दुर्गम आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, तो दुर्गम आहे. अरे बाबा, संतांचा महिमा असा आहे तो ब्रह्मादिक देवांना सुद्धा वर्णन करता येत नाही. हा संतांचा महिमा आहे. त्यांचा महिमा काय वर्णन कळादिका, किंबहुना निळोबाराय सांगतात त्यांचा महिमा मी माझ्या वाणीने काय वर्णन करू, त्यांचा महिमा काय वाणू वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी त्यांची भेटीचे आर्त ब्रह्मादिका, संतांचा महिमा तो बहुदुर्गम. आणि इथे आणखीन एक महत्वाचा शब्द वापरला, तो शब्द वापरला तो, इथे शब्द काय वापरला, तो शब्द वापरला. इथे तो शब्द का वापरला तर दोन चरणातले शब्द समान करायचे होते म्हणून तो शब्द नाही वापरला. किंबहुना तुकोबारायांना काहीच आठवलं नाही म्हणून तो शब्द नाही वापरला. किंबहुना गायकांना कीर्तनकारांना चाली म्हणण्यासाठी सोपं जावं म्हणूनही तो शब्द वापरला नाही. तो शब्द का वापरला तर व्याकरणाच्या दृष्टीनं तो हे सर्वनाम आहे. व्याकरणामध्ये दोन प्रकार, आता ही वेळ व्याकरण सांगायची नाही पण एवढं ऐकाच आता तुम्ही. तो शब्द हे व्याकरणाच्या दृष्टीने सर्वनाम आहे. व्याकरणामध्ये दोन प्रकारची सर्वनामं सांगितली. आता तुमच्या पुढं व्याकरण सांगणं मला व्याकरण शिकवण्यासारखं आहे, पण तुमच्या पुढं न सांगू कोणापुढं हाय माझ्या पुढं प्रश्न आहे. तो शब्द वापरला, तो हे व्याकरणाच्या दृष्टीने सर्वनाम आहे. व्याकरणामध्ये दोन प्रकारची सर्वनामं सांगितली. एक म्हणजे दूरदर्शी सर्वनाम आणि दुसरं म्हणजे समीपदर्शी सर्वनाम. हे ही दूरदर्शी सर्वनाम आहेत आणि हा ही हे ही समीपदर्शी सर्वनाम आहेत. आता हे हा ही हे करणार.